नेर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. तेल्हारा तालुक्यातील नेर येथील दरवर्षीप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम विश्वशांती बुद्ध विहार नेर येथे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचं दीपप्रज्वलन करून महामान महामानवांना वंदन करण्यात आलं. गावातील विविध रस्त्याने ढोलताशांच्या गजरात जय भीम नाऱ्यानं नेरगाव दुमदुमलं होतं. गावातील विविध रस्त्यांनी उपासक, उपासिका व धम्मप्रेम बंधू यांच्या उपस्थितीत भीम जयंती सोहळा उत्साहात साजरा पडला. यावेळी मनशांती बुद्ध विहार येथे बुद्धवंदना घेण्यात आली. या कार्यक्रमाला सुनील भाऊ तायडे, राजपाल तायडे, उमेश तायडे, भीमराव तायडे, राजेंद्र तायडे, डॉक्टर ज्ञानदेव गवई, बंडूभाऊ तायडे, लक्ष्मण तायडे, अनिल तायडे, सुरेश तायडे, गौतम तायडे, रोशन तायडे, रोहित तायडे, सागर तायडे, राहुल तायडे, अतुल तायडे, रवींद्र तायडे, शांताराम तायडे, देवराव तायडे, पियुष तायडे, आदर्श तायडे, भगवान तायडे, रितेश तायडे, अनिकेत तायडे, शुभम तायडे, विकी तायडे, उमेश तायडे, प्रभाकर तायडे, संतोष तायडे, सतीश तायडे, अनिल तायडे इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता समता नवयुवक मंडळ, रमाई महिला संघ, भीमाई महिला संघ यांनी परिश्रम घेतला. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.